भाऊ, आपल्या काय मागण्या आहेत, नेमक्या कशासाठी उपोषण करतात आपण?
उपोषण या करता करता आहे की आम्ही आमच्या सफाई कर्मचाऱ्याच्या मागण्या अ, भुसावळ शहरातील सफाई लोकसंख्या व क्षेत्रफळ वाढलेलं आहे आणि लोकसंख्या क्षेत्रफळ वाढल्यामुळं आज आमचे अठराशे ब्याऐंशी पासून जेवढे कर्मचारी अ, भुसावळ शहरात होते सफाई व स्वच्छता करण्यासाठी दोन हजार पंचवीस पर्यंत तेवढेच कर्मचारीकडनं म्हणजे क्षेत्रफळ वाढल्यानंतरही तेवढेच कर्मचारीकडनं स्वच्छता करून घेतली जात आहे. तर असं आहे की अ, अ, आमचे जे भुसावळ शहरातील जे एकशे चौवेचाळीस सफाई कर्मचाऱ्याचे घरं नफा फंड नफा नफाने बांधून दिलेले आहेत ते घरं त्यांच्या नावावर करण्यात यावे. कारण की ते सफाई कर्मचारी चोवीस दोन दोन हजार तेवीसच्या मुद्दा क्रमांक आठ पॉईंट दहा मध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि जे कर्मचाऱ्यांना घरं नाहीत, जे कर्मचारी नफा नगरपालिकेच्या जागेत राहत आहेत ते जागा त्यांच्या नावावर करून ते त्यांना उतारा देण्यात यावा, ही आमची अशी दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी या प्रकारे आहे की सफाई कर्मचाऱ्याला वर्षानुवर्ष उलटून गेल्यानंतरही सेफ्टी किट मिळत नाहीये, गमबूट मिळत नाहीये, त्यांना लागणारं साहित्य मिळत नाहीये, त्यांचे गणवेश मिळत नाहीये, बुटं मिळत नाहीये. आता तेही त्यांना मिळण्या देण्यात यावे अशी आम्ही शासन व प्रशासनाकडे मागणी करतोय. चौथा मुद्दा या प्रकारे आहे की सफाई कर्मचाऱ्याचे आम्ही आमच्याकडे सदस्य पन्नास टक्क्याहून जास्त असल्यानंतरही आम्ही निवेदन दिलेलं आहे नगरपालिका भुसावळ नगर परिषदला की आम्हाला जे सफाई कर्मचाऱ्याचा विषयावर जे ते मांडतील व त्यांचा निर्णय घेण्यात येईल मीटिंग मीटिंगमध्ये, तर त्यांच्याकडनं एक प्रतिनिधित्व म्हणून अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेच्या एका एका सदस्याला त्यांच्या तुमच्यामध्ये सहभाग करून त्यांच्या त्यांच्या मुद्दे मांडण्याचा अधिकार देण्यात यावा अशी आमची त्यांच्याकडनं मागणी आहे. या प्रकारे चार चार महत्वाचे मुद्दे होते.
हं.
आम्ही भुसावळ भुसावळ नगर परिषदेला विचारणा केली होती की नफा फंडाचा पैसा जो आहे तो नफा फंडामधला फंड आहे तो फंड दुसऱ्याकडे वर्ग करता येतो का? नफा फंडाने अशी कोणती बाब नाही असं आम्हाला उत्तर देण्यात आलं. परंतु आम्ही आमच्या लक्षात आलं की भुसावळ नगर परिषदने मिनिमम दोन पहिले पंधरा कोटी दोन हजार दोन हजार वीस एकवीस वीस बावीसला दोन हजार वीस बावीसला पंधरा कोटी आले होते. तर पंधरा कोटी त्यांनी दुसऱ्याकडे वळत पंधरा कोटी म्हणजे काही काही वीस ते पंचवीस पर्सेंट त्यांनी दुसऱ्याकडे वळवले आणि आता परत त्यांनी मलेरिया खात्यात आलेला पैसा बी हा त्यांनी दुसऱ्याकडे वळवला. कारण की हा मलेरिया खाता नफा फंडाचा पैसा त्यांनी यात कर्मचाऱ्याची घेणं बाकी आहे, घेणं बाकी राहिलं नसतं तर आज ते आवश्यकता की ते वापरू शकतात. आम्हाला त्याच्यात दुमत नाही, परंतु आमच्या कर्मचाऱ्यांचं काही घेणं बाकी आहे आणि कर्मचारी वारंवार पत्रव्यवहार करूनही आणि निवेदन देऊनही आम्हाला ते मिळत नाहीये. म्हणून आम्ही शासनाकडं व प्रशासनाकडे हात जोडून विनंती करतो की आमच्या नफा फंडातला कर्मचाऱ्याचा हिताचा जो पैसा असेल तो दुसऱ्याकडे वळवू नये व त्यांना जो वळवला असेल तो पैसा तातडीने माघारी घ्यावे आणि आमच्या कर्मचाऱ्याचे जे राहिलेले मुद्दे आहेत, जे राहिलेले पैसे आहेत ते त्यांना तातडीने त्यांचा ते मुद्दा तातडीने देण्यात यावा, पेन्शन तातडीने करण्यात यावी, एवढीच आमची शासना व प्रशासनाकडे विनंती आहे.
नहीं किसी से भीख मांगते. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. हमारी मांगे.